तेव्हा मी त्यांच्या दारामध्ये जात होतो तर आणि सांगत होत्या एक घंटा दोन घंटा तीन घंटा बसा पण मला भेटासाठी तीन तीन घंटे वाट इलेक्शन मध्ये मदत करत पण जेव्हा या ग्रामपंचायत मध्ये मी आलो भैयाच्या घरी गेलो सगळे ग्रामपंचायतचे सदस्य सगळे कार्यकर्ते भैयानी जमा केले आणि सांगितलं की आम्ही पूर्ण तुमच्या सोबत आहे आमच्या काशीनाथ बाबांचं मंदिराच काम आणि जागेचं काम करा नामगाव पेठच्या विकासाच काम करा आम्हाला एक रुपया सुद्धा पाहिजे शब्द देणारा माणूस या स्टेजवर हो आहे आणि त्या बाईनी माल तर वेगळा घेतला आणि याच नामगाव पेठ मध्ये लोकांना फोन करून सांगितलं की नवनीत रायच्या विरोधात काम करा नवनीत रायला निवडून द्यायचं नाही म्हणजे एक बाई आज आमच्या ज्योतिबाईनीवलीकर त्यांनी सांगितलं एक एक शब्द एक हे एक बाई एका बाईच्या विरोधात किती राहू शकते किती द्वेष असू शकते हे उदाहरण देशामध्ये जर कुठे पाहिलं तर या अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणा विषय जो द्वेष आहे जो त्याच्याविषयी जो आक्रमकता आहे ते तुम्ही सगळे मिळायला पाहिजे अरे आज